नमस्कार, आज 18 जानेवारी 2024, वार आहे गुरुवार. लोकसत्ता वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. तसेच आजच्या वृत्तपत्रामध्ये आपण 17 जानेवारी 2024 या दिवसाचं वृत्तपत्र पण आपण कव्हर करणार आहोत. तर पहा, 17 जानेवारी 2024, वार आहे बुधवार, त्याचं वृत्तपत्र विश्लेषण पहा. talathi भरती विरोधात असंतोष, छत्रपती संभाजीनगरमध्ये तसेच बीडमध्ये हजारो विद्यार्थी किंवा परीक्षार्थी रस्त्यावर व 16 तारखेचं जे आंदोलन झालं त्यानिमित्ताने ही न्यूज आहे. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा. आता जनतेच्या न्यायालयात लढाई, उद्धव ठाकरे यांची घोषणा, भाजप मुख्यमंत्र्यांवरती हल्लाबोल, 16 तारखेला त्यांनी झालेला आहे हे. तर पहा, ठाकरे यांचा सवाल काय आहे, तर पक्षाध्यक्ष नव्हतो तर पंतप्रधान नरेंद्र मोदी माझ्याशी चर्चा का करत होते? माझ्या पाठिंब्याचे पत्र राष्ट्रपतींना कसे दिले गेले? मी उमेदवारांना दिलेली एबी अर्ज केंद्रीय निवडणूक आयोगाने कसा स्वीकारला? तसेच शिंदेसह अन्य नेत्यांनी मी दिलेली पदे कसे काय स्वीकारली? आता हा एक पहिलं पद्धत तर अगदी बरोबर आहे यांचं पण, किंवा हे थोडंसं इमोशनल टाईप वगैरे वाटत आहे, पण खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर पक्षाध्यक्ष म्हणून यांच्याकडेच धुरा जी होती आणि 2018मध्ये जी निवडणूक वगैरे अंतर्गत झाली होती त्यावेळेस पण त्यांच्याकडेच सर्व काही धुरा होत असताना देखील म्हणजे Election Commission of India यांनी हे नाकारणं म्हणजे अगदी सरासर चुकीचं आहे. मग आता हेच जे पॉईंट्स आहेत हे सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी घेऊन गेलेत, मग यावरतीच काय आहे निकाल वगैरे त्यांचा येईल. त्यानंतर पहा, talathi भरतीची न्यूज याबद्दल आता अगदीच काय म्हणजे बातम्या अगदी समोर येत आहेत की लवकरच निकाल वगैरे लागेल, पण त्याबद्दल मी भाष्य करण्याचं वगैरे त्याबद्दलच टाळत आहे. तसं आंदोलन वगैरे ते सक्सेसफुल तरी झालं असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर पुढे या, शाही ईदगाह मशीद संकुल सर्वेक्षणाच्या आदेशास स्थगिती, सुप्रीम कोर्टाचा निर्णय पहा. कृष्ण जन्मभूमी वादाप्रकरणी सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय, म्हणजे त्यावरती स्टे दिलेला आहे. आता अगदीच सध्याला राममय वातावरण आहे, मग त्यानंतर कदाचित आता कृष्ण जन्मभूमीचा जो वाद आहे त्याबद्दल पण एखाद्या वेळेस वाचा वगैरे फुटू शकते. आपल्याला इथं थोडंसं चिन्ह वगैरे दिसत आहेत. ओके, त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा. 24 तास पुरेशी सुरक्षा आणि वॉर रूम, विमानांचा विलंब टाळण्यासाठी युद्ध पातळीवर उपाययोजना. पहा, सर्वांना माहिती आहे थोडंसं भारतभर किंवा म्हणजे अगदी महाराष्ट्रामध्ये पण आपल्याला थंडी थोडीशी जाणवत आहे. मग थंडी अगदी उत्तर भारतामध्ये थंडी वाढलेली असताना त्या धर्तीवर पहा अगदीच विमान जे आहेत ते लेट होत आहेत किंवा त्यांचे जे प्रस्थान टाईम वगैरे आहे ते थोडंसं विलंब वगैरे होत आहे. त्यासाठी DGCA काय केलेलं आहे तर 24 तास पुरेशी म्हणजे 24/7 अशा पद्धतीने एक वॉर रूम वगैरे त्यांनी तयार केली आहे. का तर जे यात्री आहेत त्यांना अगदी सोयीसुविधा वगैरे उपलब्ध व्हाव्यात, त्यानंतर अगदी त्यांच्या समस्यांचं निराकरण वगैरे व्हावं यासाठी ही पातळीवर वगैरे काम करणं आता चालू केलेलं आहे त्यांनी. मग हे कदाचित गरज पण आहे. त्यानंतर पहा, कुनोमध्ये आणखी एका चित्त्याचा मृत्यू. मध्य प्रदेशातील कुनो राष्ट्रीय उद्यानात मंगळवारी आणखी एका नामिबियन चित्त्याचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाहीये. कुनोत मृत्युमुखी पडलेल्या चित्त्यांची संख्या आता 10 झालेली आहे. ओके, सर्वांना माहिती आहे 20 चित्ते आपण आणलेली होती, म्हणजे 12 एकवेळीस व एकवेळीस 8. ओके, पहिल्यांदा 8 आणली, मग त्यानंतर पुन्हा 12 आणली, पण त्यापैकी 10 चित्ते ही मृत्युमुखी पडलेली आहेत टोटली. ओके, त्यानंतर पुढे या, हे न्यूज पहा, पॉलिटिकल बातम्या वगैरे आहेत, त्यामुळे स्किप केलं तरी चालेल. त्यानंतर आता महानंदची उत्पादने तोट्यात, मागणी असूनही खर्च जास्त असल्याने आर्थिक फटका, लेखापरीक्षण अहवालातून कारणे नमूद. आता पहा, याच्यापूर्वी पण आपण महानंद आणि नंदिनी दूध यांची कहाणी पाहिली होती व यामध्ये अमूलला कसा फायदा होत आहे हे आपण याच्या पूर्वीच्या लेक्चरमध्ये वगैरे ते सर्व काही कहाणी पाहिलेली आहे, त्यामुळे मी आता याला परत घेत नाही आहे. पण पहा, महानंदची उत्पादने तोट्यात आलेली व ते अगदी आपल्याला माहिती होतं, म्हणजे आपण ही न्यूज खऱ्या अर्थाने कव्हर केली असं देखील म्हणू शकतो. कारण पहा, त्यावेळेस मी कहाणी सांगत असताना ते सांगितलं होतं की नंदिनी जे दूध आहे, नंदिनी दुधांनी खूपच कमी वगैरे प्राईस केली व त्या प्राईसवरती आपल्याला महानंदवाल्यांना राहू शकले नाहीत, म्हणजे महाराष्ट्राचे जे दूध आहे ते तिथं टिकू शकलं नाही, यामुळे दोघं पण आता खाली गेलेली आहेत. ओके, नंदिनी तर ऑलरेडी डुबून गेलं व महानंद पण आपलं म्हणजे एक तर म्हणजे स्वतः गेलं ते गेलं, परंतु दुसऱ्याला पण घेऊन गेलं, अशा पद्धतीने इथं कहाणी इथं झालेली आहे महानंद दुधाची, सॉरी म्हणजे नंदिनी आणि महानंदची. पण या सर्वांमध्ये अमूलला अगदी जास्त फायदा झालेला आहे. आता हे तुम्ही इकॉनॉमिक्समध्ये वगैरे अगदीच उदाहरणं वगैरे देऊ शकता. कॉपरेटिव्ह म्हणजे कॉपरेटिव्ह ज्या सोसायटीज वगैरे आहेत त्यामध्ये हे नक्कीच तुम्हाला तिथं देता येतील उत्तर की कशा पद्धतीने म्हणजे सहकार म्हणतो आपण, सहकारी तत्वावरच आहे. पहा, अमूल दूध जी कंपनी वगैरे ना ती सहकारी तत्वावर चालू करण्यात आली होती, पण जी आज अगदी यशस्वी आहे, पण आपलं जे महानंद वगैरे आहे ते अगदी यशस्वी झालं नाही. तर त्याचं कारण आहे दुसऱ्यासोबत आपलं कॉम्पिटिशन वगैरे अयोग्य झालं तिथं, किंवा म्हणजे ते आपण कॉम्पिटिशनला तिथं सामोरं जाऊ शकलो नाही नंदनीसोबत. त्यानंतर पुढची बातमी पहा, लोहखानीमुळे गावकऱ्यांवर संकट. आता ही जी बातमी आहे या बातमीला आपण काय करणार आहोत तर केस स्टडी या निमित्ताने घेणार आहोत. व काही विद्यार्थ्यांची मला मेसेज पण आलेली होती की इथिक्स केस स्टडी वगैरे घ्या, तर आता पहा हे डायरेक्टली इथिक्स केस स्टडीच आहे. ओके, तुम्ही एका जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहात व पहा तुमच्या जिल्ह्यामध्ये एके ठिकाणी किंवा एका गावामध्ये काय होणार आहे, एक प्रकल्प चालवला जाणार आहे लोह खनिजाचा. ओके, मग पहा लोह खनिजाचा तिथं प्रकल्प गेल्यानंतर तिथे वन्यजीव संरक्षण कायदा 1972 याच्या अंतर्गत जी पहिली अनुसूची आहे पहा, ज्याला जर तुम्ही मारलात त्या प्राण्यांना तर तुम्हाला सजा होते, तसे प्राणी त्यातील पहा असणारे काळवीट, लांडगा, कोल्हा, चौशिंगा, हरिण यासारख्या वन्य प्राण्यांचा देखील त्या क्षेत्रामध्ये अधिवास आहे व तुम्हाला तिथं काय म्हटलेलं आहे, आदिवासी पण जनता राहते तिथे. यासोबतच पहा आदिवासी पण आहेत आणि 1972च्या शेड्यूल 1 मधील प्राणी पण तिथे राहतात व ती जमीन तुम्हाला बळकवायची आहे किंवा ती लोहखनीकरिता वगैरे द्यायची आहे. मग तुम्ही ॲज अ डिस्ट्रिक्ट कलेक्टर या नात्याने कोणता निर्णय घ्याल? ओके, आता ही डायरेक्टली तर केस स्टडी तुमच्यासमोर आहे. आता पहा हे यासाठी हे 13 वर्षापूर्वीचं आहे, परत आता याला आंदोलनाला वगैरे इथं काय भेटणार आहे, तोंड काढत आहे आंदोलन असं आपण इथं म्हणू शकतो. कारण पहा विस्थापित होणं हे अगदी म्हणजे आता पहा आपल्याला वाटेल की डायरेक्टली ह्यांची जमीन जी आहे किंवा ह्या प्राणी वगैरे त्यांना आपण स्थलांतर करूयात, पण पहा स्थलांतरीने सर्व काही गोष्टी सॉल्व्ह होत नाहीत. हा एखादी गाव जर आपल्याला विस्थापित वगैरे करायचं असेल किंवा त्याचं जर स्थलांतर करायचं असेल ना तर त्याच्या इम्पॅक्ट जास्त करून संस्कृतीवरती त्याचा जास्त इम्पॅक्ट होतो. आता पहा त्याला रोजगाराच्या सोयीसुविधा वगैरे तुम्ही देता, त्या खाणीमध्ये वगैरे त्याला द्याल नक्की, पण त्याची जी पूर्वीची संस्कृती होती किंवा तो जो व्यक्ती वगैरे होते जे भाऊ भावंडासारखे वगैरे पूर्वी राहायचे किंवा म्हणजे सर्वजण एकत्र भावंडे वगैरे राहायचे ते कदाचित आता पुढे तिथं दिसणार नाही, त्यामुळे त्यांच्या संस्कृतीवरती जास्त इम्पॅक्ट वगैरे होतो. मग ॲज अ डिस्ट्रिक्ट कलेक्टर तुम्ही कोणता निर्णय घ्याल, त्यांना विस्थापित कराल की म्हणजे त्यांना कोणतं कम्पेन्सेशन वगैरे द्याल किंवा त्यांच्या संस्कृतीला वगैरे इजा वगैरे पोहोचणार नाही असं कराल किंवा म्हणजे ही जागाच नकार द्याल. ओके, कारण पहा इथे कोणते 1972 मधील शेड्यूल ॲनिमल्स पण इथं राहतात. ओके, शेड्यूल 1 मधील जे ॲनिमल्स आहेत ना ते पण इथं राहतात, तसेच यांच्या संस्कृतीवरती पण इथं इम्पॅक्ट होणार आहे. हे सर्व गोष्टी जर पाहिला तुम्ही तर तुम्ही अगदीच तुमचा अहवाल वगैरे जिल्हाधिकारी या नात्याने तुम्ही नक्कीच पोहोचू शकता. व ह्या जरी अहवाल तुमचा रिजेक्ट जरी झाला ना, सेंट्रल गव्हर्नमेंटनी रिजेक्ट केला ना, तरी त्यावेळेस तुम्ही दुसऱ्यांदा यांची संस्कृती वाचवण्यासाठी नक्की प्रयत्न करू शकता. हे अशा पद्धतीने तुम्ही तिथं मॅनेजेबल वगैरे उत्तर लिहायचं आहे. ओके, म्हणजे संस्कृतीला धरून चला तुम्ही, जास्त करून ना संस्कृती तिथं शब्द वगैरे येऊ द्यात, म्हणजे हे तुमचं इफेक्टिव्ह आन्सर वगैरे होईल. आणि आता पहा म्हणजे हे डायरेक्टली होणार नाही, म्हणजे काय म्हणतो जर संस्कृतीत फक्त तुम्ही तर त्यांना कम्पेन्सेशन वगैरे द्याल असं जर लिहिलात ना तर ते अगदी योग्य ठरणार नाही तिथे. ओके, तर हे अशा पद्धतीने केस स्टडी आहे. तर गोंदिया जिल्ह्यामध्ये लोहखानसाठी पहा गावकऱ्यांवर संकट आलेलं आहे. तर अगदीच जे आदिवासीच आहेत तिथे पण, व तिथे पहा काय म्हणतो आपण तर शेड्यूल 1 मधील प्राणी पण तिथं वास्तव्यास आहेत. मग आता ते आंदोलन वगैरे करणार आहेत. मग आता पाहूयात की त्यांचं आंदोलन खरं यशस्वी होईल किंवा नाही होईल हे आपल्याला माहिती नाही, पण ही अशा पद्धतीची बातमी आलेली आहे. त्यानंतर पुढे राहुल नार्वेकर यांनी म्हटलेले आहेत की न्यायालयाच्या चौकटीत राहूनच मी निर्णय वगैरे दिलेला आहे. ठीक आहे, आता अगदीच आजची जर न्यूज पाहिलात, हीच बातमी जर तुम्ही आज पाहिलात तर अगदीच बॉम्बे हायकोर्टाने दोघांना पण नोटीस वगैरे पाठवलेले आहेत, त्यामुळे ही बातमी मी आवर्जून मागे जाऊन वगैरे घेतलेली आहे. ओके, त्यानंतर पुढे चला, म्हणावी तशी थंडी नाही, कारण सर्वांना माहिती आहे क्लायमेट चेंज वगैरे झालेला आहे. आता इथं देण्यात आलेलं आहे सायबेरियन चील व उत्तरेकडील थंडी. आता हे पहा आपला प्यारा भारत अशा पद्धतीने आहे व इकडे आहे हिमालय. ओके, मग ही सायबेरियन थंडी वगैरे कुठून येते ना तर ही अशा पद्धतीने इकडून येते व हिमालयाला ती टकरवते व तिथून खालीपर्यंत अशा पद्धतीने येते. ओके, ही आहे सायबेरियन थंडी. ओके, बाकी जे डिटेलिंग आहे ना ते तुम्ही अगदी जिओग्राफीच्या लेक्चरमध्येच तुम्ही शिकू शकता, कारण हे सर्व मॅपिंग वगैरे मी तुम्हाला सांगू शकणार नाही. पण पहा उत्तर भारतामध्ये आज घडीला कशामुळे थंडी वगैरे वाढलेली किंवा धुकं कशामुळे पडत आहेत. ओके, तर त्याचं नेमकं कारणच ते आहे की हिमालयाला टकरून जे बाहेर इकडे म्हणजे खालती येणारी जी वारे आहेत ना त्या वाऱ्यांमुळे काय होत आहे तिथे जास्त थंडीच्या लाटा वगैरे येतात. आता राजस्थानमध्ये पण थंडीची लाट वगैरे आलेली आहे, त्याचं नेमकं कारणच ते आहे. ओके, त्यानंतर पुढे पर्यायी जगाचे संकल्पचित्र. संविधान मसुद्यामधून पर्यायी जगाचे संकल्पचित्र मांडण्याचा कम्युनिस्ट नेते MN Roy यांचा प्रयत्न विशेष आणि दखलपात्र ठरतो. MN Roy हे नाव प्लीज लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही एम लक्ष्मीकांत पहिल्यांदा वाचायला घेता त्यावेळेस त्यांचंच नाव तुम्ही पहिल्यांदा इथं लक्षात. तर पहा, नेहरू अहवाल आपण पाहिला 1929, त्यानंतर कराची ठराव 1931, त्यानंतर भारत सरकार कायदा 1935. हे सर्व होत असताना दरम्यानच एम एन रॉय हे नेते उदयास आलेले होते. मग त्यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली होती तर रॅडिकल डेमोक्रॅटिक पार्टीची स्थापना केलेली आहे. हे एक लक्षात ठेवा. M N Roy radical democratic पार्टीची स्थापना त्यांनी केलेली आहे. त्यानंतर 1944 साली त्यांनी स्वतःच स्वतंत्र भारताचे संविधान याचा मसुदा या शीर्षकासह एक दस्तावेज प्रकाशित केला. त्यांच्या मते या मसुद्यात तीन बाबी अपेक्षित होते. एक, ब्रिटिशांकडून भारताकडे सत्तेचे हस्तांतरण होत असताना राजकीय पक्षांची मध्यस्थी असता कामा नये. त्यानंतर दोन, स्वतंत्र भारताच्या संविधानाचे संकल्पचित्र यातून साकारले जाईल. आणि तीन, सत्तांतराच्या प्रतिक्रियेला वेग येईल. अशा पद्धतीने तीन बाबी त्यांनी त्यांच्या पुस्तकामधून वगैरे मांडण्याचा प्रयत्न केला होता. व अगदीच पहा, 1947ला मग पुढे भारत स्वतंत्र झाला व त्यांनी एक द्वीपज्योत वगैरे दिल्यासारखं केलं होतं. म्हणजे 1934मध्ये ना पहिल्यांदा त्यांनीच म्हटलं होतं की आपल्या संपूर्ण भारतासाठी एक स्वतंत्र संविधान असावं असं एम एन रॉय यांनीच पहिल्यांदा म्हटलेलं होतं. व यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून आपण 1950मध्ये आपलं भारतीय संविधान अस्तित्वात आणलेलं आहे. त्यामुळे एम एन रॉय यांना प्लीज तुम्ही लक्षात ठेवायचं आहे व इतिहासामध्ये जिथे जिथे रेफरन्स येईल यांचा इथे त्यांना तुम्ही थोडंसं लिंकेज करत चला. त्यानंतर तिसरी औद्योगिक क्रांती ही कशाची होईल, डिजिटल क्षेत्रात होईल असं इथं लेखकांचं मत आहे व अगदी ते होणार आहे. कारण पहा, चिपचं मॅन्युफॅक्चरिंग वगैरे तुम्ही पाहिलेलं आहे, मग तशा पद्धतीने आहे ते. त्यानंतर मक्तेदारी, मिजास आणि मर्यादा. बाजारपेठी अर्थशास्त्राच्या रेषाखाली बदल करत जायचे, पण नियमनांना मुद्दा मात्र विसरायचा, यामुळे त्रास भोगावा लागतो तो प्रवाशांना व ग्राहकांनाच. सर्वांना माहिती आहे, सध्याला इंडिगोची फ्लाईटमध्ये एक व्हिडिओ समोर आला पहा की एका व्यक्तीने डायरेक्टली पायलटलाच म्हणजे तशा पद्धतीने बुक्की मारली, त्याचा तो व्हिडिओ होता. मग पहा, त्यामधून आपल्याला काय समजून येत आहे, म्हणजे आपण असं म्हणत आहोत का आपण की खूपच इम्पेशन्स वगैरे झालेलो आहोत किंवा आपली संस्कृती लयाला वगैरे लागली, त्याबद्दल आपल्याला आता बोलायचं नाही आहे. मधून आपला एक दिसून येतं पहा की फ्लाईटमधून जे प्रवास वगैरे करणारे व्यक्ती वगैरे आहेत ते अगदीच VIP आपण पर्सन वगैरे त्यांना म्हणतो. व पहा, त्या फ्लाईटचे किती 10 ते 12 तास जर काय लेट वगैरे होत असेल, आता ती फ्लाईट जी होती ज्यामध्ये तो व्हिडिओ वगैरे आला ना, ती 12 ते 13 तास इतका विलंब झालेला होता. ओके, मग 12 ते 13 तास इतका विलंब म्हणजे पहा टाईम. ओके, व अगदी आता इथं सामान्य जरी म्हटलं मी, सॉरी इथं VIP जरी म्हटलं ना तरी तिथं रेस्ट्रिक्शन्स आहेत. पण तुम्ही हेच जर रेल्वे संदर्भात जर घेतलात तर रेल्वेला जर तुम्ही 3 तास जर 3 तासाच्या सॉरी 3 तास जर लेट झालेली असेल आपली रेल्वे तर तुम्हाला डायरेक्टली रिफंड भेटतं IRCTC वेबसाईटवरून. पण फ्लाईटसाठी तसं काही नाही आहे रोल. ओके, ही एक समस्या इथं लेखकांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे की यामुळे त्रास भोगावा लागतो तो प्रवाशांना आणि ग्राहकांनाच. ओके, बाकी जी कंपनी आहे ती कंपनी अगदी मालामालच होते, त्यांनी किती जरी केला. आता अगदी इथं उदाहरण दिलेले आहेत भरपूर. आता एक फ्लाईट होती गोवा ते दिल्लीची, पण ती कुठं उतरवण्यात आली? मुंबईला. ओके, मग आता यामध्ये जे रिफंड वगैरे भेटणार आहे ते भेटणार आहे का? मग नाही. त्यानंतर पहा 10 ते 12 तास एखाद्या व्यक्तीचे, आणि ते पण VIP person जर असेल, पहा एखाद्या VIP पर्सनचे 10 ते 12 तास अगदीच जर अशाच पद्धतीने म्हणजे टाइमपासमध्ये वगैरे जात असतील किंवा फ्लाईटमध्येच वगैरे त्या व्यक्तीचे जर जात असतील तर मग आपल्याकडे टाईमची किती व्हॅल्यू आहे हे आपल्याला डायरेक्टली इथं दिसून येतं. ओके, म्हणजे ही एक शोकांतिका आहे, पण आपण याला अशा पद्धतीने शिकतोय म्हणजे हे खूप दुर्दैव आहे आपल्या पण देशाचं. आता पहा फ्लाईटमध्ये जाणाऱ्या व्यक्तींचं आपण म्हणजे एक आपल्या नजरेतून वगैरे ते अगदी चांगली किंवा VIP असले तरी त्यांच्या टाईमची इथं किंमत किती आहे हे आपल्याला डायरेक्टली इथं दिसतं. म्हणजे 10-10 12-12 तास त्यांना डायरेक्टली लेट व्हावं लागतं. आता रेल्वेचं तर समजून घेतलं आपण, ते आपल्यासोबत डेली होतं, पण अगदी त्याच्या दुप्पट त्रास जो कोणाला सहन करावा लागतो तो फ्लाईट. किंवा त्यामुळे उपाय म्हणून लेखक म्हणतात पहा की हे जी बाजारपेठी अर्थशास्त्र आहे किंवा बाजारपेठीच्या कंपन्या वगैरे आहेत ना, यांना आपण नियमन करणं अगदी गरजेचं आहे. अन्यथा तो विसरून जर गेलात आपण तर याचा त्रास कोणाला, प्रवासी आणि ग्राहकांनाच, या दोघांनाच म्हणजे आपला तो त्रास वगैरे जो आहे म्हणजे अशा मोठ्या मोठ्या कंपन्यांचा त्रास फक्त आपल्याला सहन वगैरे करावा लागतो असं लेखकांचं इथं म्हणणं आहे. व ते अगदी बरोबर पण आपण त्यांनी म्हणजे पुराव्यानिशी ते दाखवून पण दिलेले आहेत. ओके, त्यानंतर पुढे पहा 17 तारखेच्या न्यूजपेपरमध्ये म्हणजे जास्त काही बातम्या कामाच्या नव्हत्या. हां, आता एक शेवटची बातमी आहे की डिसेंबर महिन्यात विक्रमी 42 लाख नवीन डीमॅट खाती वगैरे काढण्यात आलेली आहेत. व हे म्हणजे खूपच विक्रमी आकडा वगैरे सांगता येतो आपल्याला. तर हे इथं 17 तारखेचा लोकसत्ता वृत्तपत्र संपत आहे. त्यानंतर पहा लोकसत्ता 18 तारखेचा. आता एक न्यूज आहे, पश्चिम आशियातील तणाव तीव्र, इराणच्या क्षेपणास्त्र हल्ल्यामुळे पाकिस्तान आणि इराक संतप्त. आता पहा हे अशा पद्धतीने इराक आहे, याच्या बाजूला आहे पाकिस्तान व याच्या बाजूला आहे इराक. ओके, मग पहा इराण यांनी काय केलेलं आहे, क्षेपणास्त्र सोडलं. यामुळे यांच्यासोबत जे करार झालेले होते पाकिस्तान, इराण आणि इराक या तिघांनी एक करार वगैरे केला होता. त्या कराराला इथं काय झालेलं आहे म्हणजे तो करार वगैरे इथं संपुष्टात आल्यासारखं आपल्याला पाहायला मिळतं. यामुळे पाकिस्तान आणि इराक जे आहे ते संतप्त झालेले. त्यामुळेच पहा आपण जेव्हा याच्यापूर्वी इराणमधून जेव्हा तेल घेत होतो ना, तेव्हा अमेरिकेने आपल्याला ते सोडायला लावलं होतं किंवा करार जो आहे तो डिसमेंटल वगैरे करायला लावलेला होता. का तसं? कारण पहा अमेरिका आणि इराणचं जुळत नाही. का तर इराण काय न्यूक्लिअर पॉवरफुल बनण्याचा वगैरे प्रयत्न करतो, पण अमेरिकेला याच्यानंतर कोणालाही न्यूक्लिअर पॉवर वगैरे पॉवरफुल वगैरे होऊ द्यायचं नव्हतं. आपण भारत झालो पण त्यावेळेस अटल बिहारी वाजपेयी यांच्या दरम्यानची स्थिती वगैरे तुम्ही पाहू शकता, किंवा जी पोखरण मूवी आहे पहा त्यामध्ये पण त्यांनी दाखवलेलं नाही सॅटेलाइट सर्व्हायलन्स वगैरे केलं जायचं पूर्वी. मग अगदी तशा पद्धतीने पहा ती सिच्युएशन होती. मग त्यामुळे अमेरिका आज देखील इराणला पुढे जाऊ देत नाही व इराणला आपण जर मदत केलं तर आपल्यासोबतचे संबंध वगैरे विस्कळीत वगैरे होतील किंवा म्हणजे आपल्यासोबत संबंध वगैरे तोडतील, या भीतीने आपण पण इराणसोबत वगैरे संबंध तोडलेले होते. पण आता सध्याला इराणने काय केलेलं आहे, क्षेपणास्त्र हल्लाच केला. यामुळे पाकिस्तान आणि इराक जे आहेत आता हे दोन्ही नेशन वगैरे संतप्त झालेले आहेत. मग आता पाहूयात इंटरनॅशनल रिलेशनमध्ये याचं परत कशा पद्धतीने वळण वगैरे घेईल. आता या संदर्भात पवनीत सिंग नक्कीच व्हिडिओ बनवतील, त्यावेळेस आपण त्यांचे व्हिडिओ नक्की पाहूयात. ओके, त्यांची जी लिंक असेल मी तुम्हाला आपल्या टेलिग्रामचं चॅनल जे आहे त्यावरती सेंड करेल. म्हणजे मी यामध्ये सॉरी म्हणजे इंटरनॅशनल रिलेशन या विषयामध्ये मी तेवढासा पारंगत नाही जेवढे पवनीत सिंग सर आहेत, मग त्यामुळे मी पण त्यांच्याकडून शिकतो, मग तुम्ही पण तिकडून शिकूयात असं म्हणतोय मी. त्यामुळे ह्या न्यूजला आपण इथंच थांबूयात. पुढची न्यूज पहा. 12वीच्या विद्यार्थ्यांना भागाकार देखील जमेना, असरच्या अहवालात यंदाही शैक्षणिक अधोगतीचे चित्र. आता असरचा हा अहवाल I think last इयरच्या प्रिलिम परीक्षेमध्ये आलेला होता. ओके, असरचा हा अहवाल कशा संदर्भात वगैरे येतो तर शैक्षणिक संदर्भात येतो. ओके, हे लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला. व यामध्ये त्यांनी अगदीच एक ताशेरे ओढलं महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या संदर्भात की महाराष्ट्रातील सॉरी म्हणजे जे 12वीचे विद्यार्थी आहेत ना त्यांना भागाकार देखील जमत नाही आहे, म्हणजे हे खूपच खूपच दुर्दैव आहे असं आपण इथं नमूद करू शकतो. व खरंच म्हणजे शैक्षणिक व्यवस्था वगैरे आहे आपली ती खऱ्याच अर्थाने खूपच पायझड वगैरे त्याची होत आहे असं आपल्याला पाहायला मिळतं यामधून. कारण पहा, एकीकडे शाळा आहेत पण एकीकडे कोचिंग संस्थाने पण वाढलेली आहे, त्यामुळे जे गरिबांचं आहेत, आता ही आकडेवारी 12वीच्या विद्यार्थ्यांची म्हणजे कुणाची आहे तर अगदी सरकारी शाळेची आकडेवारी आहे किंवा जे गरीब आणि होतकरू विद्यार्थी त्यांच्या संदर्भाची ही आकडेवारी आहे नक्की. म्हणजे पहा, कोचिंग इन्स्टिट्यूटमध्ये शिकणाऱ्या त्यांना तर भागाकार जमणारच आहे, परंतु बहुतांश विद्यार्थी आज ग्रामीण भागातून येतात व ग्रामीण भागाचं हे चालत आहे हेच आपल्या इथं डायरेक्टली वास्तव दर्शवतं. ओके, त्यानंतर पुढे ठाकरे गटाच्या याचिकेवर सोमवारी सुनावणी, सिब्बल यांची विनंती सरन्यायाधीशांच्या पीठाकडून मान्य करण्यात आलेली आहे. तर पहा, जे ठाकरे गटांनी याचिका केली होती सुप्रीम कोर्टामध्ये त्या संदर्भात याचिका त्यांची मंजूर करण्यात आलेली आहे व सोमवारी अगदीच लवकरच सुनावणी त्याची होणार आहे, म्हणजे I think 22 तारखेला या संदर्भात सुनावणी होईल. ओके, त्यानंतर पियुष मिश्रा यांच्याबद्दल दिलेला आहे, म्हणजे गप्पा गोष्टी वगैरे आहेत त्या, ठीक आहे, स्किप करूयात. त्यानंतर मराठवाड्यातील 40% सूतगिरण्या बंद. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, खाद्यतेल वर्षभर स्वस्त, आयातीला मार्च 2025 पर्यंत मुदतवाढ. व सर्वांना माहिती आहे अगदी 2 वर्षा म्हणजे जेव्हा रशिया आणि युक्रेनचा हल्ला झाला पहा 2022मध्ये, त्यावेळेसपासून म्हणजे फेब्रुवारी 2022 पासून आपल्याकडे ना खूपच तेलाच्या वगैरे किमती वाढल्या. का? कारण युक्रेनपासून आपला जे तेल सप्लाय वगैरे होतात ते अगदी दळणवळण व्यवस्था वगैरे तिथं ठप्प झाली. त्यानंतर आपण पण इंडोनेशियाकडून वगैरे जे खाद्यतेल मागवतो ते पण तिथं विस्कळीत झालं सर्व काही. मग त्यामुळे आपल्या भारतामध्ये काय झालं, तेल जे खाद्यतेल आहे त्याच्यात किमती वाढल्या. मग आता त्या किमती अद्याप आटोक्यात वगैरे येत नव्हत्या, सॉरी म्हणजे आटोक्यात आणण्यासाठी भारत सरकारने काय केलं तर आपण इंडोनेशिया या राष्ट्रांकडून वगैरे तेल विकत घेण्याला वगैरे सुरुवात केली. आता हे कोणते कोणते देश वगैरे आहेत हे आत्ताच आपल्याला पाहायचे नाहीत पहा, ही इकॉनॉमिक सर्वेमध्ये येतात. ओके, एकदा इकॉनॉमिक सर्वे येऊ द्या, त्यामधील जे देश वगैरे आहेत ना ते आपल्याला पाहायचे असतात, कारण मी जे सांगितलं तेच अगदी सत्य असतं असं नाही आहे. आता वृत्तपत्रामध्ये जे येतात ते पण सत्य नसतं असं नाही आहे. तर इकॉनॉमिक सर्वेमध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं डॉक्युमेंट असतं, त्यामधून जे देश येतील ना तेच आपल्याला UPSC लक्षात ठेवायचे असतात. व ही न्यूज खूप महत्त्वाची आहे, बॅकवर्ड लिंकेजेसमध्ये तुमच्या डायरीमध्ये लिहून ठेवा की इकॉनॉमिक सर्वेमधून खाद्यतेल आपल्याला कुठून इम्पोर्ट कुठून इम्पोर्ट वगैरे करत आहोत आपण खाद्यतेल, ते प्लीज एकदा तुम्ही पाहून घ्यायचं आहे UPSC परीक्षेसाठी. ओके, त्यानंतर पुढे चला, न्यूज काही आपल्या कामाच्या वगैरे नाही आहेत. हां, त्यानंतर असरचा जो अहवाल आहे त्यांनी त्यामध्ये म्हटलेलं आहे की फोनचा उपयोग 82% विद्यार्थी मनोरंजनासाठी करत आहेत. 82% विद्यार्थी मनोरंजनासाठी फोनचा उपयोग चालू आहे, त्यामुळे पण कदाचित अभ्यासाकडे दुर्लक्ष वगैरे विद्यार्थ्यांचं होत आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर श्री जगन्नाथ कॉरिडॉर प्रकल्पाचे उद्घाटन. आता जगन्नाथ कॉरिडॉर कुठं आहे, आता तुम्हाला हा रस्ता वगैरे वाटेल किंवा म्हणजे हे काय आहे असं नक्कीच वाटण्याची शंका आहे, पण पहा श्री जगन्नाथ कॉरिडॉर हे प्रकल्प जो आहे तो ओडिसामध्ये आहे, जगन्नाथपुरी. ओके, हे मंदिर आहे, त्या संदर्भाचा हा प्रोजेक्ट आहे. मग त्याचं उद्घाटन नवीन पटनायक यांच्यामार्फत काल झालेला आहे. ओके, ही एक न्यूज आपल्याला अगदी महत्त्वाची आहे, कारण गोल्डन कॉरिडॉर वगैरे तशा संदर्भात प्रश्न येतात, त्यामुळे प्लीज लक्षात ठेवा ते. त्यानंतर हा आवाज फार काळ दाबता येणार नाही, रोहित पवार यांचं लेख आहे, शक्य झालं तर तुम्ही वाचून घेऊ शकता, अन्यथा स्किप केलं तरी चालेल. त्यानंतर गांधीवादी संविधान, श्रीमन अग्रवाल यांनी लिहिलेल्या गांधीवादी संविधानाला मर्यादा असल्या तरी त्यांनी पंचायत राजव्यवस्थेतून अंत्योदयीचा रस्ता दाखवलेला आहे. ओके, अंत्योदय जी म्हणजे आपण महात्मा गांधी यांच्यासोबत वगैरे जे जोडतो ते कुठून आलेलं आहे हे आपल्याला इथं पाहता येतं. त्यानंतर पहा एम एन रॉय यांनी जसे स्वतंत्र भारतासाठी संविधान लिहिले, आता म्हणजे 17 तारखेच्या न्यूजपेपरमध्ये पाहिलं होतं पहा एम एन रॉय यांना, तर आता लगेच नेक्स्ट टाईममध्ये पहा एम एन रॉय यांनी जसे स्वतंत्र भारतासाठी संविधान लिहिले तसेच श्रीमन नारायण अग्रवाल यांनीही स्वतंत्र भारताकरता एक गांधीवादी संविधान लिहिले होते, ते 1946 साली प्रकाशित झाले होते. ओके, 1946 साली यांचं पण संविधान प्रकाशित झालेलं होतं, श्रीमन नारायण अग्रवाल. ओके, हे पण एकदा नाव लक्षात ठेवा. व यांच्याच पुढे यांनीच गांधीवादी तत्व वगैरे मांडली होती, जे की पुढे चालून 1993 पासून काय पंचायत राज म्हणून ते लागू झालेले आहेत. ओके, पंचायत राज डन. तर हे लक्षात घ्या, 1946ला यांनी पुस्तक लिहिलेलं होतं गांधीवादी संविधान, श्रीमन नारायण अग्रवाल. परीक्षेला पर्सनल न्यूजमध्ये वगैरे येण्याची शक्यता जास्त आहे. त्यानंतर आहे महाराष्ट्र परी. आता हा पण लेख म्हणजे जास्त डीप बोली वगैरे जाऊ नका, कारण महाराष्ट्र सरकारची टीका अगदी परीक्षेत विचारेल असं मला वाटत नाही, त्यामुळे मी याला स्किप करतोय. पण तुम्हाला राजकीय घडामोडी वगैरे कशा पद्धतीने चालू आहेत किंवा महाराष्ट्र कशा पद्धतीने महाराष्ट्राची पिछेवाट होत आहे हे तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. सर्वांना माहिती आहे इंडस्ट्रीयल लेवलमध्ये आता सध्याला तमिळनाडू वगैरे पुढे जात आहे, त्यासोबतच गुजरात पण पुढे चाललेला आहे. ओके, व याच्यापूर्वी महाराष्ट्र हे सर्वप्रथम होतं, पण आता ते मागे मागे होत चाललेलं आहे. त्याला कारणीभूत आता कारणं वगैरे सांगण्याची गरज नाही, पण सर्वांना माहिती आहे 2022 त्यानंतर 2023 यामध्ये महत्त्वाची जी प्रकल्प आहेत ती कुठे गेली, गुजरातला गेली. त्यानिमित्ताने अगदी महाराष्ट्राचं खूप मोठं नुकसान झालं हे आपल्याला माहिती आहे. मग यामुळे लेखक इथं म्हणत आहेत की जे स्टार्टअप सेक्टर आहे किंवा एंटरप्रिनर्सचं जे सेक्टर वगैरे आहे त्यामध्ये पण आज सध्याला महाराष्ट्र पुढे आहे, पण आता आगामी काळात महाराष्ट्र तिथे एक नंबरवर राहील का नाही याची शाश्वती वगैरे देऊ शकत नाही. मग यासाठी महाराष्ट्र सरकारने पण थोडेसे प्रयत्न करणे गरजेचे आहेत. कारण पहा, दावोस येथे जाऊन आपण अगदी 1000 सॉरी म्हणजे काही 1000 कोटीची गुंतवणूक वगैरे महाराष्ट्रात येईल अशा पद्धतीने आपण विधान करतो, ती चांगली गोष्ट आहे. पण पहा तेवढे प्रकल्प आणावेच लागतील तरच आपला महाराष्ट्र एक नंबर असेल, अन्यथा महाराष्ट्राची कधी अधोगती वगैरे होईल हे आपल्याला कदाचित सांगता येणार नाही. त्यामुळे पहा महाराष्ट्राला अगदीच अग्रस्थानी वगैरे राहायचं असेल किंवा महाराष्ट्राला पण तशा पद्धतीने डॉलर इकॉनॉमी वगैरे करायची असेल, म्हणजे महाराष्ट्राचं पण लक्ष आहे तशा पद्धतीने. आता ते मला लक्षात राहिलं नाही की किती टक्के डॉलर ठेवायचं आहे आपलं, पण एक आहे लक्ष. मग ते जर लक्ष आपल्याला साध्य करायचं असेल तर पहा आपल्याला पण काय करावं लागणार, प्रयत्न करावे लागणार आहेत. मग हेच लेखक इथं समजावून सांगत आहेत. शक्य झालं तर वाचून घ्या, अन्यथा स्किप केलं तरी चालेल, कारण परीक्षेला असा प्रश्न डायरेक्टली नाही येणार. ओके, व UPSCला तर असा येणारच नाही की महाराष्ट्र आणि गुजरातचं भांडण कशामुळे वगैरे, त्यामुळे स्किप करू शकता. ओके, त्यानंतर जेल भरो आंदोलन गरजेचे नाहीत पहा. त्यानंतर करिअर वृत्तांत, नैतिक तत्वज्ञान, विक्रांत भोसले सरांचा हा लेख आहे. जे विद्यार्थी इथिक्स या विषयाची स्टडी करत आहेत किंवा MPSC 2025 UPSC 2025ची स्टडी करत आहेत त्यांनी प्लीज हा लेख वाचून घ्यायचा आहे. विक्रांत भोसले सरांनी इथिक्स संदर्भात तो लेख लिहिलेला आहे. ओके, त्यानंतर पुढे चला, इथे काही गरजेची न्यूज नाही आहे. तर अशा पद्धतीने आज आपण इथे थांबूयात. तर 17 आणि 18 तारखेचा आपण वृत्तपत्र विश्लेषण इथे कव्हर केलेलं आहे. याबद्दल काही शंका, काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.